ठीक आहे, चल.
यो बोके बघा खाते बाई बाई यो. <laughs> हॅलो गाईस, नमस्कार मित्रांनो, सुमित पाटील चॅनलवरती परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आम्ही जाणार आहे कल्याणमध्ये. कल्याणमध्ये आपलं कचोरे गावामध्ये आज छोटासा हल्दी शूट आहे. हल्दी आणि उदी लग लग्न आहे. तर बघूया आज आम्ही हल्दी शूट कशा प्रकारे करतो एकदम. आज आमची ऑर्डर आहे कचोरे गावामध्ये कल्याण येथे. तर पोचलो आम्ही, म्हणजे साडेनऊचा टाईम दिला होता, तर आम्ही लवकरच म्हणजे थोडंसं लेट झालं, मागे पुढे होतोच टाईम. आणि पोचल्या पोचल्या तर आम्ही एक तास असं आम्ही बसून काढले, कारण की अजून काही कार्यक्रम चालू नाही झाला. तर चला आता आपण थोड्या वेळात कार्यक्रम चालू करतोय. चला आता प्रत्यक्ष आता अकरा वाजले आणि कार्यक्रम तर सुरू झालेला आहे. तर माझ्यासोबत आहे प्रथमेश आलेला आहे आणि कोण आहे, जतीन भाई आलेले आहे. तर चला तर बघूया. यो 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 डो यो दबंग दबंग भाई दबंग. यो योगेश भाई जेवण वाढतोय वर्षातून एकदा. किती किती वर्षातून वाढतोय मला आठवत पण नाही का वाढतं जेवायला. <laughs> योगेश भाईचा उपवास आहे आज, गुरुवार पकडले त्यांनी. हो, त्याचा वजन पण कमी करत आहे ना. कमी नाही करत तुला? अरे अरे चला थोडंसं दाल भात खाऊया.
आता येताना कशाला मग फोन करताना आलो असतो ना घेवायला.
मला तर कोणाला त्रास द्यावा सवय नाही आहे.
हो माय गॉड.
त्याला आणलं ताई बोंग्याच्या भरोशावर येलो, आता घरा गेले. मला आणलं ट्रेनशी, आता घरा पोचले चुकिया.
बोल आता, बोल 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 नवरी बाई बोल, मी भांडणार नाही.
बोल आता, आता बोल, मी भांडणार नाही, बोल.
किती वर्ष किती वर्ष भांडणार नाही?
मी नव नवऱ्या ए, किती वर्ष भांडणार नाही नवऱ्याशी?
किती दोन वर्ष भांडणार नाही बोलता.
ए, ए, दोन वर्ष का?
दोन
दोन वर्ष बोलता भांडणार नाही का?
दोन वर्ष लास्ट.
ही नवरी दोन वर्ष नवऱ्यासोबत भांडणार नाही अशी अशी बोली केलेली आहे.
आता बोल, आज नको, आता मुंडी नको आलू बैलाची वाणी.
आडनाव आडनाव काय?
<laughs>
आडनाव काय?
पाटील.
पाटील का? शेवटी आले.
बघूया, समजेलच.
नाही तर कानाला वर पडेल. फक्त मग तिकडे बोलते. हा बस, हा ठेव थोडा वरती. हा शेंडी नवरीकडे करायचे.
ए तुरला मला चार्जिंग आपली आपली का? बघा आमचा फोटोग्राफर पण हे पण आहे, भटजी पण आहे.
चालेल तसं करा मग. हा चालेल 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 घ्या.
भटजी भटजी <laughs> फोटोग्राफर भटजी झालेला आहे. <laughs>
मी नाही करता तुला.
नाही बसा तू बसा, मी बसा खाली.
नाही तू बस.
नाही बस ये तू, ये मी खाली बसते.
मी खाली बसले पाहिजे.
तुम्ही आणि घेतला का नागेलीचं पान?
ए, पाय पड असं गोड बरोबर मामाला गोड वर जमलेले.
ये मामा तुझे बाच्याचे कार्याला.
बाय बाय. किती किती मग एक हो
सुमित.
त्याचे कार्यालय येऊन चल.
चल बघा bye, good night good night.
Bye bye bro, good night, good night.
चला पॅकअप केलेलं आहे आम्ही. किती वाजले?
It's बारा.
बारा तेहतीस झालं. चला बारा तेहतीस वाजता उद्या येता. आज यायचंय? हा आज यायचंय. पोहे का पोहे, कांदे पोहे. कि कसा आहे वाटा पोह्यांचा? वीस रुपये प्लेट. वा वा, नको माझा उपवास आहे. हे काय आणले? थंडा का थंडा पाणी आहे, थंडा थंडा पाणी.
पाणी आहे. मग सगळी जास्त करून पाणीच मागते.
हा आणले तर घेऊ दे. फ्री ना?
नाही पैसे.
पैसे लिव खाते में लिख दो. दुकान बांधण्याचा कार्यक्रम सुरुवात झालेली आहे. काय काय घेतलेलं आहे? काकण आणि गोड घेतलेलं आहे. चला नवरे आलेले आहे.
ते आज अजमीला नांदा काय कालवले ते मामाचे पण मामीचे पण नावा लागला.
आजी बी चालले बघे आजीला.
आवडी काय गाई आहे?
चला काकण बांधण्याचा कार्यक्रम. हे ब्रेसलेट आणले, ब्रेसलेट वा
माप नाही का वहिनी माहित?
फुल भारी ब्रेसलेट आहे, असं भारी.
आता रोज तर येता माप घ्यायचा होता. नंतर सांगायचं ना माप बघायचं म्हणून.
हे मामीचं ब्रेसलेट बघा, ब्रेसलेट चांदीचे, कानांचे पण भारी आहेत. हे जंगली मामा जंगली तुरा बघा. हो नाही जंगली मामा व्हायला लागेल आता. हे नाही स्टाईल हो गया. उठ बसवतो ना तुला, बसता येतं ना?
उचले का मामा?
योगाचा काटा चमकते बघ बरोबर आहे. हो यो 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 ऐस.
आता कोण बोलतात?
वा.
ठीक आहे चल.
चला भाडा संपला योग्याचा.
हे बघ तीन ठिकाणी.
यो भाई कोंबडीचा पीस, कोंबडीचा तुरा है दुसरा, यो तिसरा पण कोंबडीचा तुरा, यो चौथा पण. सगळे कोंबडीचा तुरा लावून आले रे. हे पाचवा पण आहे.
मामा.
नका उचलू, ए पैसे नको उचलू ते.
त्यांनी उचललं.
टाकायचं चालवायला लागल.
हे काय प्रथा आहे? प्रथा काय उचलाचा?
ठीक आहे, नोटीस उचलाय ती गुगल पे आहे, गुगल पे स्कॅनर लावा त्याला.
हे गुगल पे काय? गुगल पे गुगल पे लावायचं आहे. अरे
मामी सी काही नाही, मामी बरोबर नाही.
अरे तर यो यो अंदर.
काय पाहिजे?
ए तोंड तोंड बुरा तोंड बुरा तोंड बुरा तोंड बुरा तोंड बुरा दे.
काय नाही
आता लाव, आता लाव, आता लाव. हे बांगड्या घे जॉन्सन याच्या. ये माको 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 पका माका.
मोठ्या बायांचा जय जयकार. पाय पाय लिहिले. टँकर लावले, टँकर, पाण्याचा टँकर. तुझ्या बाजूला तुला इकडे वळ. हे काय आहे, काय आहे? तू चुकरी लावतो, चुकरी. हे तिकडे जा, तिकडे बाजूला जा. हे बाजू बाजू.
चलो भागो जल्दी से. काय?
अरे असे मा लग्न इथं लागणार आहे. खूप छान अशी तयारी केली डेकोरेशन. गावदेवी मंदिर कचोऱ्याचा. हे हर्षद भाई आलेला आहे, आंबिवलीचा हर्षद भाई.
ओ इकडे बघा इकडे. आ हे काय चाल रे भाई, माईक मध्ये बोलते. फोटो काढण्यासाठी नवरीचे. आणि माझा सेटअप तर रेडी आहे आणि बघू आता कसे फोटो निघतात. आणि थोड्या वेळ फोटो काढलेले तुम्हाला दाखवेलच मी. नवरीला भेटूया आपण. हे बघा नवरी बाई.
हाय,
हॅलो, कसे फोटो तुझे बघितले फोटो तू?
मस्त एकदम. हो.
Control me, gone with the stars, don't even try to get me back for the night. I feel love like Donna, do what I want all summer, fly like a